लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली.
लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे आकाश, होऊ दे दृष्ट शक्तींचा विनाश, मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊल वाटेचा प्रकाश, असा साजरा हो आपला सर्वांचा दिवाळी सण खास. दिवाळी सणानिमित्त माहूर किनवट मतदारसंघातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिबा जयराम खराटे, शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख, किनवट माहूर विधानसभा.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमध्ये शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. सुलतानी आणि आसमानी या दोन संकटाचा सामना शेतकरी राजा या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणची जनतासुद्धा त्रस्त आहे. अशा आलेल्या या संकटावर मात करून, शेतकऱ्यावर नेहमी संकट येतात, या संकटावर मात करून ईश्वर त्यांना धैर्य देवो आणि या संकटातून सावरण्याची शक्ती देवो. त्याचप्रमाणे सर्व जनता जनार्दन, मायबाप, व्यापारी, हितचिंतक सर्वांना ही दीपावली सुख समृद्धीची जावो असे मी माझ्या शिवसेना या पक्षातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो.
रामबंधू पावभाजी, शाही पनीर आणि सांबार मसाला, प्रत्येक मसाला टेस्टवाला. रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर.